Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये तुमचं स्वामीमय असं स्वागत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे चॅनलचे नोटिफिकेशन लगेच मिळेल आणि नवनवीन व्हिडिओ, छान छान अनुभव ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील. तर मला बरेच कमेंट्स येतात की तारकमंत्र म्हणजे काय ताई, तारकमंत्राचं तीर्थ कसं बनवायचं, त्याचं काय करायचं त्या तीर्थाचं. तर तारकमंत्र म्हणजे काय, तर स्वामींचा हा एक प्रभावी मंत्र आहे. जो कोणी हा मंत्र म्हणतो, वाचतो, संकल्प करून बोलतो तर त्याचं इच्छा पूर्ण होतात म्हणजे होतातच. तर काय येतो तारकमंत्र? तर निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी हि माय, आदेविन काळहीन देई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त, आठव कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य हि शक्य करतील स्वामी, विभूती नमन नाम ध्यानाधितीर्थ, स्वामीच या पंचामृतात, हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती दया जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हा अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे, खूप लवकर होणारा आणि म्हणायला जर गेलं तर आवड निर्माण होती की हा मी किती म्हणू आणि काय करू. तर कसं ह्याचं तीर्थ कसं बनवायचं, तर आपण जेव्हा स्वामींसमोर बसतो, पूजा करतो, तेव्हा अगरबत्ती लावायची, स्वामींना फुलं वगैरे व्हायची, अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा, स्वामींना मुजरा करायचा आणि जे अगरबत्ती लावतो, अगरबत्ती तर लावायचीच आणि एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं. तर तुम्ही जो संकल्प केलेला आहे की 11 दिवसाचा असो, 21 दिवसाचा असतो, 51 दिवसाचा असतो, 108 वेळा म्हणजे 108 दिवसांचा असो, किती दिवसाचा संकल्प असू द्या, तुम्ही जर म्हटलं की मला 11-11 वेळेस रोज तारकमंत्र 21 दिवस म्हणायचा आहे, तर जोपर्यंत तुमचा 11 वेळा तारकमंत्र होत नाही तोपर्यंत त्या ग्लासवरचा हात काढायचा नाही. ग्लासवर उजवा हात ग्लासवर ठेवायचा ग्लासमध्ये पाणी असतं, ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्या ग्लासावर हात ठेवायचा, उजवा हात ठेवायचा आणि 11 वेळेस तारक मंत्र होईपर्यंत, म्हणतो 11 वेळेस असो 21 वेळेस असो, तुमचा जो काही संकल्प असेल किती किती वेळेस म्हणायचा आहे तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या ग्लासवरचा हात काढायचा नाही. आणि तारक मंत्र झाल्याच्या नंतर जी काही आपण अगरबत्ती लावलेली आहे त्याची उदी पडते खाली, त्याची उदी पडते, ती उदी त्या पाण्यात मिसळायची, त्या पाण्यात मिसळायची. आणि आपल्या घरात जर एखादी आजारी व्यक्ती असेल, खूप दुःखात संकटात असेल, तर त्या व्यक्तीला आपण ते तीर्थ प्यायला द्यायचं. आणि जर आपल्याला जर म्हणजे असं ते कुणीही पेलं तरी चालतं, म्हणजे आजारीच व्यक्तीला पाजावं असं काही नाही आहे. जर आजारी व्यक्ती कुणी नसेल तर आपण पिलं तरीही चालतं. पण जर आजारी व्यक्ती असेल आणि त्याच्यासाठी जर तुम्ही ही सेवा करत असाल तर त्या आजारी व्यक्तीला हे उदीचं पाणी प्यायला द्यायचं. तर आणि नंतर घरात पण थोडं थोडं शिंपडायचं, टॉयलेट बाथरूम सोडून बाकीकडे तुम्ही सगळीकडे थोडं थोडं शिंपडू शकता की जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर निघून जाईल आणि आपलं घर एकदम प्रसन्न सकारात्मक ऊर्जेने भरलेलं राहील, स्वामींचा वास आपल्या घरात टिकून राहील. याच्यासाठी हे तीर्थ सगळ्या घरात शिंपडायचं. तर तुम्ही हे तीर्थ आजारी व्यक्तीला देऊ शकता किंवा एखादी व्यक्ती व्यसनमुक्ती आहे, व्यसन म्हणजे सॉरी व्यसनी आहे की दारू वगैरे ड्रिंक वगैरे करते असं, म्हणजे त्या त्या व्यक्तीला पण तुम्ही हे तीर्थ तारक मंत्राचं पाणी देऊ शकता. तुम्ही करून बघा, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, कुठलाही प्रश्न असू द्या, कुठलीही सेवा असू द्या, म्हणजे सॉरी समस्या असू द्या तुमची, की कुणी आजारी आहे, कुणाला व्यसन आहे, घरात कटकटी आहेत, लहान मुलं ऐकत नाही आहेत, खूप हट्टी आहेत, त्याच्यासाठीही तारक मंत्राचं पाणी तुम्ही त्यांना प्यायला देऊ शकता. आता हे तारक मंत्राचं पाणी मग तुम्ही म्हणताल की सगळ्यांना प्यायचे तर मग एखाद्या हंड्यात किंवा माठातच जर ओतलं तर चालतं का? पण आपल्याला आता समजा जर तुम्ही एक ग्लासभर पाणी एखाद्या हंड्यात टाकलं तर तो हंडा आपल्याला दिवसभरात म्हणजे संपलच असं नाही आहे. तर मग नंतर आपण दुसऱ्या दिवशी ते पाणी ओतून देतो, मग ते तीर्थ वायाला जातं. त्याच्यापेक्षा एक ग्लासभर पाण्याचं जे तीर्थ आहे ते सगळ्यांना थोडं थोडं घेऊन तो संपून टाकायचं की जेणेकरून ते तीर्थही सगळ्यांना मिळेल आणि वायालाही जाणार नाही. अशा पद्धतीने आपण तारक मंत्राचं तीर्थ बनवू शकतो आणि सगळ्यांना सगळ्या सगळ्या उपायांवर हे प्रभावी सेवा आहे. म्हणजे सगळ्या कुठलाही प्रश्न असू द्या, कुणी आजारी, खूप आजारी आहे, लहान मुलांवर तर एवढं प्रभावी आहे, एवढं प्रभावी आहे की त्यांचा जो हट्टीपणा असतो, जे तापड मुलं असतात ऐकतच नाहीत आईवडिलांचं, त्यांनाही तुम्ही हे तारक मंत्राचा संकल्प करून पाणी देऊ शकता.
नंतर पती पत्नीचं पण पटत नाही आहे तर नवऱ्याला जर एखादा नवरा आपल्या ऐकण्यातच नसेल किंवा आपल्या सतत विरोधातच जात असेल तर त्यांनाही तुम्ही हे पाणी प्यायला देऊ शकता. पण काही घरांमध्ये कसं होतं की खूप असे विरुद्ध लोकं असतात, सासरचे जे लोकं असतात तर त्यांना काय वाटतं की बाबा आता समजा सासू सासऱ्यांना, दीर वगैरे यांना असं जर हे पाणी दिलं तर त्यांना वाटतं की बाबा ही सून काहीतरीच करते आपल्या घरामध्ये, त्यामुळे आपल्याला हे असं देते काय. तर तसं जर एखाद्याला तसं काही वाटत असेल तर तुम्ही जेवणाद्वारे, जेवताना म्हणा किंवा एखादा असं सरबत वगैरे काही असेल तर त्याच्यात पण तुम्ही ते पाणी त्यांना देऊ शकता. अशा पद्धतीने हे तुम्ही तीर्थ बनवा, तुम्ही स्वतः अनुभव घ्या, सेवा करा आणि मग मला कमेंटद्वारे सांगा की ह्याचा फरक पडतोय म्हणून किंवा मला याचा अनुभव आलाय म्हणून. जर ह्याचा अनुभव तुम्ही म्हणजे आला तर मला नक्की कमेंट करून सांगा. माझं दिवसातून 1 ते 2 वेळेस तरी मी तारकमंत्र म्हणते म्हणजे म्हणतेच, ऐकते. आणि गुरुवारची तर माझी तारक मंत्राची सेवा असतेच. 11 वेळेस मी तारक मंत्राचं तीर्थ बनवते म्हणजे बनवतेच. आणि <clears throat> ते घरात शिंपडायचं. मी पण असाच 21 दिवसाचा संकल्प केला होता 11-11 वेळेसचा. खूप मनाला समाधान वाटतं, एक आवड निर्माण होती आणि आपलं एकच, आपण एका कामासाठी संकल्प करतो स्वामींकडं, पण आपले कामं बाकीचेही कामं मार्गी लागलेले असतात. तुम्ही अनुभव घ्या या गोष्टीचा. आता तुम्ही समजा जर नोकरीसाठी करत असाल तर तुम्हाला नोकरी तर लागतीच लागते, पण बाकीच्या कटकटी, बाकीचे जे काही कामं अडलेली असते ते सुद्धा मार्गी लागतात. म्हणजे स्वामी एका इच्छेमधून आपल्या 100 इच्छा पूर्ण करते. तर एका इच्छेसाठी जर आपण सेवा करत असू ना तर त्याच्यातून 100 इच्छा स्वामी पूर्ण करतात आपल्या. म्हणजे बघा, तुम्ही जर स्वामींसाठी एक हात दिला तर स्वामी तुम्हाला 100 हात धावून येतात. म्हणजे असे स्वामींची सेवा कधीच वायाला जाणार नाही. तुम्ही करून बघा, नक्की अनुभव येईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आणखीन जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे विचारा, मी नक्की त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांनाही त्या सेवेचा लाभ घेता येईल. सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, सेवेसोबत. श्री स्वामी समर्थ.